मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुंबईतील बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेली प्राचीन कान्हेरी लेणी आणि त्याची संपूर्ण माहिती. आपण या व्हिडिओमध्ये भाग 3 नंबरची व्हिडिओ पाहणार आहोत. 30 नंबर लेणीच्या समोरच आपल्याला दगडात कोरलेल्या पायऱ्या लागतात आणि त्याच्या समोरच आपल्याला 31 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला दोन दगडात कोरलेले खांब बघायला मिळतात आणि त्याच्या समोरच आपल्याला एक खोली बघायला मिळते आणि त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक विहार बघायला मिळतो. या लेणीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला बुद्धांच्या प्रतिमा बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 32 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच या लेणीची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. या लेणीमध्ये आपल्याला ब्राह्मी लिपीत लिहिलेला शिलालेख बघायला मिळतो. ही लेणी कान्हेरी लेणी समूहातील सुनियोजित आणि परिपूर्ण विहार आहे. तसेच त्याच्या खांबांवर देखील नक्षीकाम बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 33 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये समोरच बसण्यासाठी बाक बघायला मिळतात. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर आतमध्ये आपल्याला एक खोली बघायला मिळते. या लेणीच्या समोरच दगडामध्ये कोरलेले छोटेसे गोल आकाराचे पाण्याचे टाके बघायला मिळतात. त्याच्या बाजूनेच आपल्याला पुढच्या लेण्यांकडे जाणारा रस्ता लागतो. येथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला 34 नंबरची लेणी बघायला मिळते आणि त्याच्या समोरच या लेणीची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला छोट्याशा 3 खोल्या बघायला मिळतात. त्याच्यामध्येच आपल्याला वरद मुद्रेतील बुद्ध प्रतिमा बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 35 नंबरची लेणी बघायला मिळते.
या लेणीमध्ये आपल्याला एक खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 36 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एक स्तूप बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 37 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एक खोली आणि त्याच्या समोरच व्हरांडा बघायला मिळतो. या लेणीच्या बाजूलाच आपल्याला 38 नंबरची छोटीशी लेणी बघायला मिळते. या लेणीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला 39 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या बाजूलाच आपल्याला 40 नंबरची लेणी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 41 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला 4 खांब बघायला मिळतात. या लेणीमध्ये पायऱ्या चढून गेल्यावर समोरच आपल्याला एक विहार बघायला मिळतो. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला व्याख्यान मुद्रेतील बुद्धांची प्रतिमा बघायला मिळते. या लेणीच्या बाहेरच्या खांबांवर सुंदर नक्षीकाम केलेले बघायला मिळते. कान्हेरीमध्ये काही लेण्या अशा ठिकाणी आहेत की जेथे आपल्याला जाणे शक्य नाही. तेथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला 52 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये विहार बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 53 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या उजव्या बाजूला शिल्पचित्रे बघायला मिळतात. या लेणीच्या डाव्या बाजूला देखील आपल्याला शिल्पचित्रे कोरलेली बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 54 नंबरची लेणी बघायला मिळते.
या लेणीमध्ये आपल्याला व्याख्यान मुद्रेतील बुद्धांची प्रतिमा बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 55 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला 3 खोल्या बघायला मिळतात. या लेणीच्या आतमध्ये देखील खोल्या बघायला मिळतात. तेथून वरती गेल्यावर आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. या दगडी पायऱ्यातून पुढे जाण्यासाठी आपल्याला रस्ता लागतो. येथे आपल्याला कातलामध्ये कोरलेल्या भरपूर पायऱ्या बघायला मिळतात. या पायरी मार्गाने पुढे गेल्यावर समोरच आपल्याला 95 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला 3 खोल्या बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 96 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एक खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 97 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या आतमध्ये बसण्यासाठी बाक बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 98 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या बाजूलाच आपल्याला 99 नंबरची लेणी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 100 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या बाजूलाच आपल्याला 101 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला 4 खांब बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यावर आपण या लेण्यांच्या वरच्या भागांवर जाऊन पोहोचतो.
वरच्या भागांवरून खाली उतरण्यासाठी आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागतात. पायऱ्या उतरून खाली आल्यावर त्याच्या बाजूलाच आपल्याला 60 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या थोड्या बाजूलाच आपल्याला 72 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला घनदाट जंगल बघायला मिळते. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर आपल्याला 74 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला बसण्यासाठी असलेले दगडी बाक बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 75 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये डाव्या बाजूला आपल्याला एक खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला 76 नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला बसण्यासाठी असलेले दगडी बाक बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला 77 नंबरची लेणी बघायला मिळते. येथून आपल्याला मुंबईमध्ये असलेले घनदाट जंगल बघायला मिळते. येथून थोडा खाली उतरून आल्यावर आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही. त्याच्या बाजूनेच आपल्याला खाली उतरण्यासाठी रस्ता लागतो. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागतात आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला आणखी एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या कान्हेरी लेणीमध्ये आपल्याला अनेक दगडात कोरलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. येथून थोडा खाली आल्यावर आपल्याला आणखी दगडात कोरलेल्या पायऱ्या बघायला मिळतात.
हा पायरी मार्ग आपल्याला या लेण्यांच्या पायथ्याशी घेऊन जातो. मित्रांनो, कान्हेरीमध्ये एकूण 109 लेण्या आहेत, परंतु काही लेण्यांकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे आपल्याला सर्व लेण्या पाहता येत नाही. या लेण्यांमध्ये आपल्याला सुंदर कोरीव काम आणि शिल्पे बघायला मिळतात. लेण्यांच्या खाली आल्यावर आपल्याला कान्हेरी लेण्यांचा सुंदर नजारा बघायला मिळतो आणि त्याच्या समोरच आपल्याला बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात. कान्हेरी लेण्या बघून खाली आल्यावर आपल्याला उजव्या बाजूला एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने खाली आल्यावर समोरच आपल्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या उतरून खाली आल्यावर समोरच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो आणि तेथेच आपल्याला ओम साईराम नावाची कॅन्टीन बघायला मिळते. या कॅन्टीनमध्ये आपल्याला चहा, वडापाव, भाजीपाव, मिसळपाव, कांदा भजी असे अनेक पदार्थ मिळतात. चहा नाश्ता करून बाहेर आल्यावर कॅन्टीनच्या बाजूलाच आपल्याला सुंदर छोटेसे गार्डन बघायला मिळते. या गार्डनमध्ये बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात आणि इथेच आपला कान्हेरीतील प्रवास पूर्ण होतो.